Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, बिनधास्त न्यूजच्या या विशेष बुलेटिनमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. सशक्त समाजनिर्मितीसाठी नागरिकांमध्ये कायदाविषयक जागरूकता आवश्यक, न्यायमूर्ती अनिल किलोर यांचे प्रतिपादन. नक्षी येथील विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांचा महामेळाव्यास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपणास बहुमोल असे संविधान दिले. संविधानाने नागरिकांना अधिकार दिले. राज्यघटनेतील तरतुदीनुसार शासकीय योजना आकारास आल्या. यातून प्रत्येकाला विकासाची संधी दिली. या योजना आपल्या विकासाचा मार्ग देणाऱ्या आहेत, ही भावना व जाणीव सर्वसामान्य नागरिकांमध्ये व्हावी यासाठी हे विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांचा महामेळावा आयोजित करण्यात आला आहे. नागरिकांनी योजनेचा लाभ घेताना ती यशस्वी व्हावी अशी मनोभूमिका ठेवणे आवश्यक असल्याचे प्रतिपादन मुंबई उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती तथा पालक न्यायमूर्ती अनिल किलोर यांनी केले. भिवापूर तालुक्यातील नक्षी येथे विधी सेवा महाशिबिर व शासकीय योजनांच्या महामेळाव्याच्या उद्घाटन समारंभात ते उद्घाटक म्हणून बोलत होते. राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण नवी दिल्ली, सर्वोच्च न्यायालय व महाराष्ट्र राज्य विधी सेवा प्राधिकरण, उच्च न्यायालय मुंबई यांच्या निर्देशानुसार जिल्हा विधी सेवा प्राधिकरण व जिल्हा प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात मुंबई उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचे न्यायाधीश प्रफुल्ल उबाळकर, आमदार प्रेम प्रमुख जिल्हा वरिष्ठ कुमार, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे अध्यक्ष दिनेश सुराणा, नागपूर जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती प्रवीण उन्हाळे, न्यायमूर्ती एस जे लाड, न्यायमूर्ती अंकुश खानोरकर, जिल्हाधिकारी डॉक्टर बिपिन इटनकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक अनिल मस्के याप्रसंगी प्रामुख्याने उपस्थित होते.
ठान लिया, ऊंचे रहे जो तेरे कद से इरादे तो ये फलक।
ग्रामीण लोकांना शासनाच्या विविध योजनांची माहिती तसेच लाभ देण्यासाठी या महामेळाव्याचे आयोजन केले आहे. आपल्या राज्यघटनेने प्रत्येकाला अधिकार बहाल केले आहेत. आजवर ते न्यायाच्या कक्षेत आले नाहीत. त्यांना अशा उपक्रमातून आपल्या समस्या सोडविण्याची संधी मिळते. शासकीय यंत्रणांनी आपल्या विभागामार्फत असलेल्या विविध योजना प्रभावीपणे गरजू व्यक्तींपर्यंत पोहोचाव्यात असे न्यायमूर्ती अनिल किलोरकर यांनी सांगितले.
या ठिकाणी विविध विभागांचे स्टॉल लावण्यात आले आहेत. त्यांचा लाभ नागरिकांना घ्यावा असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या मेळाव्याचे उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल त्यांनी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश डी पी सुराणा तसेच जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर व मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांचे कौतुक केले. झुडपी जंगलाचे प्रश्न मार्गी लागल्यामुळे आता नक्षीवासियांना जमिनीचे पट्टे देण्यात येणार आहेत. त्यामुळे त्यांचे घराचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचेही त्यावेळी ते म्हणाले. यावेळी बोलताना उच्च न्यायालय नागपूर खंडपीठाचे न्यायमूर्ती प्रफुल्ल कुबाळकर म्हणाले की गावकऱ्यांना इथेच सर्व सुविधा मिळणार आहेत. योजनांचा प्रातिनिधिक स्वरूपात त्यांचा लाभही देण्यात येणार आहे. शासनाच्या योजनांची माहिती तळागाळात पोहोचावी असा या मेळाव्याचा उद्देश असल्याचे त्यांनी सांगितले. सायबर क्राईम, सोशल मीडियाद्वारे होणारी फसवणूक, वित्तहानी यापासून अधिक जागरूकता व दक्षता घेण्यास त्यांनी सांगितले. यावेळी आमदार संजय मेश्राम यांनी सांगितले की लोकांचे प्रश्न मार्गी लागण्यास शासकीय यंत्रणा ही कटिबद्ध आहे. त्यांच्या हक्काच्या रक्षणासाठी न्यायव्यवस्था, विधिमंडळाचे प्रतिनिधी दक्ष आहेत. असे मेळावे व कार्यक्रम हे कायदेविषयक साक्षरतेसाठी महत्त्वाचे असतात असे त्यांनी सांगितले. ग्रामीण भागात दारूबंदी झाली पाहिजे, त्यामुळे नागरिकांचे जीवन सुलभ होईल. या भागातील रस्ते दुरुस्ती तसेच नवीन भागांना जोडणारे रस्ते पूर्ण झाले पाहिजे असेही ते यावेळी म्हणाले. महामेळाव्यामध्ये ग्रामीण लोकांना इथेच सर्व योजनांची माहिती व योजनांचा प्रातिनिधिक लाभ देण्यात येत असल्याचे नागपूर जिल्हाधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी सांगितले. नागरिकांना विविध योजनांच्या पात्रतानुसार त्यांचे हक्क व लाभ देण्यासाठी जिल्हा प्रशासन व जिल्हा परिषद समन्वयाने काम करीत आहे. नक्षी व परिसरातील गावांना नदीच्या पुरामुळे फार त्रास सहन करावा लागतो. त्या अनुषंगाने नदीवर संरक्षित भिंत उभारण्यास मंजुरी मिळालेली आहे. गावकऱ्यांना आपल्या लहान कामासाठी तहसीलच्या ठिकाणी जावे लागते. त्यामुळे आता प्रत्येक गावात आपले सेवा केंद्र उभारण्यात येणार असल्याचे त्यांनी सांगितले. झुडपी जंगलाचा प्रश्न सुप्रीम कोर्टाच्या निर्देशाप्रमाणे सोडविण्यात आला असून हजारो हेक्टर जमीन मोकळी होणार आहे. सध्या स्थितीत पाचशे पासष्ट प्रस्ताव मंजूर करण्यात आले आहे. त्यामुळे एकोणीसशे शहाण्णव आधीच्या सर्व जमीनधारकांना पट्टे वाटप करण्यात येणार आहे. यातून अनेकांच्या घरांचे स्वप्न पूर्ण होणार असल्याचे त्यांनी सांगितले. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विनायक महामुनी यांनी यावेळी संवाद साधला. ग्रामीण भागात प्रभावीपणे आरोग्यविषयक विविध सुविधा पुरविण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. नक्षी येथे नवीन वाचनालय तसेच प्रगत अंगणवाडी सुरू करण्यात येणार असल्याचे ते म्हणाले. अतिरिक्त पोलीस अधीक्षक अनिल मस्के यांनी पोलीस विभागातर्फे हाती घेतलेल्या उपक्रमांची माहिती दिली. मेळाव्यात पात्र लाभार्थ्यांना ट्रॅक्टर, ड्रोन, सायकल, श्रावणबाळ योजनेचे प्रमाणपत्र, सनद, शासकीय जमिनीवरील नागरिकांची अतिक्रमणे नियमानुकूल करून पट्टे वाटप, बचत गटांना बळीराजा समूह शेती योजनेअंतर्गत प्रातिनिधिक धनादेश यांचे मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. या महामेळाव्यात विविध विभागाचे सुमारे चाळीस स्टॉल लावण्यात आले होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उच्च न्यायालय विधी सेवा उपसमिती नागपूर खंडपीठाचे सचिव न्यायमूर्ती सुनील हाके, जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव न्यायमूर्ती प्रवीण उन्हाळे, न्यायमूर्ती एस जे लाड, तहसीलदार संजय राठोड, गटविकास अधिकारी यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी जिल्ह्यातील न्यायिक अधिकारी, कर्मचारी तसेच परिसरातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. व्हिडिओ जर्नालिस्ट रजत डेकाटेसह राहुल पाटील, भिवापूर.